नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहतोय कापूस बियाण्यांचे टॉप पाच वाण. हे टॉप पाच वाण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालतील असं नाही, समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं जिल्हा बदलला किंवा तालुका जरी बदलला तरी मातीचं जे भूगोल आहे हे बदलतं. जसं की आपल्या बांधाच्या शेजारी काळी जमीन आहे, बांध पलटला की लगेच मुरमाड जमीन येते, परत एक बांध पलटला की चोकपण जमीन येते. म्हणजे आपल्याकडं जमीन एकसारखी नाही. म्हणून मी तुम्हाला इथं जे टॉप पाच वाण आज सांगणार आहे हे मध्यम ते भारी जमिनीसाठी आहेत. म्हणजे हे तुम्ही समजून घ्या, ज्या मातीचा निचरा अजिबात होत नाही किंवा खूप कमी होतो किंवा जास्त वेळ लागतो निचरा होण्यासाठी, तर अशा जमिनींसाठी हा वाण नाहीत किंवा हे वाण नाहीत. हे तुम्ही लावू जरूर शकता, परंतु याला टॉप मात्र तिथं म्हणता येणार नाही. म्हणून समजून घ्या, मध्यम ते भारी या दोन जमिनीमध्ये जिथं पाण्याचा निचरा चांगला होतो अशा जमिनीसाठी हे पाच वाण तुम्हाला आज सांगत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, मी तुम्हाला टॉप पाच वाण सांगण्यापूर्वी याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे तुम्हाला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये लागवडीची पद्धत, हलक्या किंवा जी मध्यम जमीन आहे, मध्यम जमिनीसाठी आपल्याला कमी अंतरावर लागवड करायची आणि भारी जमिनीसाठी जास्त अंतरावर लागवड करायची, हा आपला मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, खत व्यवस्थापन करताना पहिलं खत व्यवस्थापन साधारणतः पंचवीस ते पस्तीस दिवसामध्ये करायचे, दुसरं खत व्यवस्थापन पंचावन्न ते पासष्ट दिवसामध्ये करायचे. जर तुम्हाला उत्पादन जास्त घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जास्त दिवसांसाठी कपाशी ठेवायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला तिसरं खत व्यवस्थापन करायचं आहे आणि तिसरं खत व्यवस्थापन साधारणतः नव्वद दिवसांच्या आसपास करायचं आहे. म्हणजे हे तीन खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. इतर वेळेस तुम्ही दोन खत व्यवस्थापन करू शकता. हे प्रत्येक खत व्यवस्थापन करताना आपल्याला पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे कंपल्सरी आहे, दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सल्फर कंपल्सरी आहे आणि तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅश आणि सल्फर हे कंपल्सरी आहे. हे का करायचं आहे तर आपल्याला पहिली गोष्ट, ज्यावेळेस वातावरण बदलत असतं, ज्यावेळेस पाऊस पडत नाही अशा वेळेस पिकांवर अतिरिक्त ताण पडलेला असतो, त्यामुळं न्यूट्रिएंट डेफिशियन्सी लगेच जाणवते. म्हणून आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये किंवा दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेणं गरजेचं आहे किंवा खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेणं गरजेचं आहे. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या डोजमध्ये सल्फर का गरजेचं आहे तर सल्फरमुळे एकतर पहिली गोष्ट न्यूट्रिशन किंवा न्यूट्रिएंट्स मुळापासून अपटेक होतात. सल्फर हे बुरशीनाशक म्हणून पण काम करतं आणि सल्फरमुळे ज्या तेलबी आहेत यांचं वजनसुद्धा वाढण्यासाठी मदत होते. म्हणून आपल्याला दुसऱ्या आणि तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सल्फर वापरायचं आहे. आणि तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये पोटॅश का, तर पोटॅशशिवाय शेवट पर्याय राहत नाही. आणि त्याच्या वेळेस ज्या शेवटचं जे खत व्यवस्थापन आहे या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला बोंडांची फुगवण चांगली झाली पाहिजे, वजन जास्त वाढलं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा काळजी घ्यावी लागते. म्हणून हे मुद्दे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा.
आता पहिला वाण आहे यू एस ॲग्रीसीडचा सत्तर सदुसष्ट. मी तुम्हाला इथं थोडक्यात त्यांची माहिती सांगणार आहे, फारसं काही तुम्हाला मोठं लांबून घेत चालणार नाही. तर यू एस सत्तर सदुसष्ट हा सर्वसाधारण एकशे सत्तर दिवसाचा वाण आहे. बागायती मध्यम हलक्या जमिनीमध्ये सुद्धा येणारा वाण आहे आणि ल हा जो वाण आहे हा अतिशय टॉपमध्ये चालतो, प्रत्येक जमिनीमध्ये चालतो. बरेच शेतकरी विचारतात भारी जमिनीमध्ये चालतो का, तर हो, यू एस सत्तर सदुसष्ट हा सगळ्या जमिनीमध्ये चालतो. काही ठराविक शेतकऱ्यांना याचे वाईट अनुभव असू शकतात, कारण प्रत्येक वाणामध्ये शंभर टक्के जे सॅटिस्फॅक्शन आहे हे कोणाचंही नाही आहे. वातावरण बदललं किंवा पाऊस जास्त कमी झाला, दमट वातावरण जास्त प्रमाणात तयार झालं तर तुम्हाला असे अनुभव येऊ शकतात. परंतु हो, हा टॉपमध्ये आहे. याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे याचे बोंड जे आहेत खूप मोठ्या प्रमाणात येतात. पेऱ्यामधलं अंतर खूप कमी आहे, म्हणजे तुम्ही जर याच्यामध्ये नायट्रोजन एक्स एक्सेस जर नायट्रोजन वापरला नाही तर तुम्हाला फांदीवर जे आपले बोंड लागतात तर यांचं अंतर जे आहे साधारण दोन ते तीन बोटाचं अंतर आपल्याला दोन कैरीमध्ये पाहायला मिळेल, दोन बोंडामध्ये पाहायला मिळेल आणि दोन फांद्यामध्ये फार तर दोन इंचापर्यंत अंतर पाहायला मिळेल जर नायट्रोजन एक्सेस वापरलेला नसेल. दुसरं वाण आहे सातशे चार. सातशे चार आणि सत्तर सदुसष्ट जवळजवळ सारखाच आहे, परंतु सत्तर सदुसष्ट जो वाण आहे हा उभा वाढणारा आहे आणि सातशे चार जो आहे हा छोटा वाण आहे, म्हणजे खूप जास्त वाढत नाही. परंतु हा वाण काही कमी समजू नका, कारण मागच्या वर्षी मी अगदी साध्या क्षेत्रामध्ये दोन खत व्यवस्थापन करून अगदी कमीत कमी खर्चामध्ये चौदा ते पंधरा क्विंटल उत्पादन घेतलेलं आहे आणि अगदी साध्या लागवडीवर आहे, खूप काही बदल त्याच्यामध्ये केलेला नाही. आडवा वाढणारा सुद्धा वाण आहे, चेन पद्धतीने याला बोंड लागतात. तिसरी गोष्ट, याला रसशोषक किडींचा प्रादुर्भाव खूप कमी असतो. तुम्ही सुरुवातीच्या कालावधीमध्ये पाऊस ज्यावेळेस असतो, म्हणजे दमट वातावरण ज्यावेळेस जास्त तयार होतं त्यावेळेस रसशोषक कीड असेल किंवा मावा असेल यांचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. अशा वेळेस खूप जास्त फवारणी करत बसू नका आणि जास्त कॉम्बिनेशन जर केले तर त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही, त्यामुळं ह्या चुकी तरी तुम्ही करू नकाच. त्यानंतर तिसरा आहे एम आर सी त्र्याहत्तर एक्क्याण्णव म्हणजे बाउन्सर व्हरायटी. आणि बाउन्सर व्हरायटीचा मी आत्ताच व्हिडिओ टाकला होता पहा. बाउन्सर व्हरायटी अतिशय डिमांडेबल व्हरायटी आहे. माहिकोचा हा एक असा वाण आहे की मी असं समजतो की बा माहिकोमध्ये सगळ्यात टॉपचा जर वाण असेल तर तो बाउन्सर आहे, कारण बाउन्सरमध्ये खूप काही वैशिष्ट्य आहेत. जसं की टोमॅटोमध्ये जो विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो, जो व्हायरल इन्फेक्शन आपल्याला इतर कपाशीला जाणवतं किंवा टोमॅटोला जाणवतं, ते या व्हरायटीला येत नाही. ही व्हरायटी जी आहे उभी आडवी दोन्ही पद्धतीने चालते. बोंडाची साईज जी आहे अतिशय चांगली आहे, पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट झिरो ग्रॅमपर्यंत आपल्याला वजन मिळतं असं कंपनीचं रिकमेंडेशन आहे पहा. आणि ज्यावेळेस सहा ग्रॅमचं रिकमेंडेशन आपल्याला मिळतं त्यावेळेस सरासरी आपल्याला सात ग्रॅमपर्यंत अगदी आरामात ॲव्हरेज मिळून जातं या व्हरायटीचं. त्यानंतरची व्हरायटी आहे कबड्डी. कबड्डी आहे तुलसीची व्हरायटी आणि सांगण्याची फारशी गरज नाही. कबड्डी हा सुद्धा एक बागायती वाण आहे, अतिशय चांगला वाटतो. चार बाय दीड, चार बाय दोन अशा पद्धतीनं जरी लावला किंवा साडेचार बाय दीड हे जरी अंतर तुम्ही बागायती क्षेत्रामध्ये लावलं तरीसुद्धा सफिशियंट आहे. चांगल्यात चांगलं उत्पादन देऊन जाणारा हा वाण आहे.
याला फक्त काळजी काय घ्यायची तर पाणी जास्त काळ आपल्या क्षेत्रामध्ये राहणार नाही याची काळजी घ्या. म्हणजे तसाही हा वाण चालतो, कारण नांदेड परिसरात मी तुलसीमध्ये काही काळ काम केलेलं आहे, त्यामुळं बऱ्याच भागामध्ये ज्या भागामध्ये पाऊस खूप जास्त पडतो त्या ठिकाणीसुद्धा ही व्हरायटी जी आहे सर्वाईव्ह होते आणि उत्पन्नसुद्धा चांगलं मिळतं. त्यानंतरची शेवटची आपली व्हरायटी आहे ही आहे अजित एकशे पंचावन्न. अजित सीड्समध्ये सुद्धा सगळ्यात टॉपची व्हरायटी आणि डिमांडेबल व्हरायटी आहे एकशे पंचावन्न. आपण मागे केली होती अकरा नव्याण्णव, जी अतिशय चांगली झाली होती. अक्षरशः बोंडाच्या वजनानं फांद्यासुद्धा मधून मोडत होत्या, एवढी बोंड त्याला लागली होती. फक्त त्यामध्ये एकच समस्या होती की त्याचे जे बोंड आहेत तर हे वेचणीला खूप त्रासदायक आहेत. परंतु एकशे पंचावन्नमध्ये असं नाही आहे, बोंड अतिशय चांगला आहे, वेचणीला सोपा आहे, वाढणीला वाढीला सुद्धा अतिशय चांगला आहे, उभा वाढतो आणि आडवाही वाढतो. त्यामुळं नियोजन करताना आपल्याला फक्त जमीन, खत आणि पाणी या तीन गोष्टींचा विचार करायचा आहे आणि त्यानुसार याचं व्यवस्थापन करायचं आहे. हे व्यवस्थापन जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने केलं, जर तुम्हाला सुरुवातीचे तीन ते चार मुद्दे जे सांगितलेत या मुद्द्यावर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि या पाचही व्हरायटीतून तुम्हाला कमीत कमी तेरा ते चौदा क्विंटल उत्पादन आरामात मिळून जाईल. ज्या पद्धतीने मी हलक्या जमिनीमध्ये रेग्युलर लागवडीमध्ये चौदा क्विंटल घेतलं, तिथं तुम्ही चांगल्या जमिनीमध्ये किंवा मध्यम जमिनीमध्ये सुद्धा पंधरा ते सोळा क्विंटल अगदी आरामात घेऊ शकता. आणि लक्षात ठेवा, या पाचही व्हरायट्यांमध्ये ते पोटेन्शियल आहे जे तुम्ही पंधरा क्विंटल, सोळा क्विंटल, वीस क्विंटलपर्यंत घेऊ शकता. याच्यामध्ये पुढचा जो पॅटर्न आहे अमृत पॅटर्न, अमृत पॅटर्न्सने सुद्धा तुम्ही हे पाचही वाण लावू शकता आणि हे पाचही वाण तुम्हाला तिथं बेस्ट येतील. आणि जे रेग्युलरमध्ये चौदा पंधराचं ॲव्हरेज मिळतं तिथं तुम्ही तीसपर्यंत सुद्धा अगदी आरामात जाऊ शकता. आमच्याकडं अमृत पॅटर्न करत नाहीत, याचं कारण आहे की आमच्याकडं साधारणतः ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर एंडिंगपर्यंत प्लॉट हे मोकळे झालेले असतात. आम्ही फार काळ ते प्लॉट ठेवत नाहीत, कारण पुढच्या पिकांचं नियोजन असतं. बागायती क्षेत्र असल्यामुळं पीक काढणी चालू असते, म्हणजे पीक घेणं चालू असतं. त्यामुळं एकाच पिकाच्या भरोश्यावर आणि लेबर इकडं खूप महागडं आहे. अक्षरशः आमच्याकडं आता चारशे रुपये लेबरला रोज चालू आहे. मग तुम्ही विचार करू शकता की कापूस हे किती परवडणारं पीक आहे आमच्यासाठी तरी, कारण लेबर खर्च खूप आहे. म्हणून शेतकरी काय करतात, सगळ्यात झटपट जेवढं लवकर उत्पादन घेता येईल तेवढं उत्पादन घेतात.